नमस्कार, हवामान अंदाज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात सध्या थंडी गायब झाली असून काही भागात ढगाळ वातावरण तर काही भागात उन्हाचे चटके जाणवत आहेत. पुणे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार वाऱ्याची चक्रीय स्थिती दक्षिण गुजरात, मराठवाडा आणि विदर्भावर असल्याने या भागात पावसाची शक्यता ही निर्माण होत आहे. शेतकरी मित्रांनो, हा अंदाज आपण पुढे पाहणारच आहोत, परंतु त्याआधी विनंती, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील चार ते पाच दिवस राज्यातील कमाल किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. मात्र राज्याच्या काही भागात पहाटे धुके पडण्याची शक्यता असून शनिवारी दिनांक सतरा फेब्रुवारीला एक पश्चिमी थंड वाऱ्यांचा प्रवाह हा हिमालयीन भागात सक्रिय होण्याचा अंदाज हवामान विभागातर्फे वर्तवण्यात येत आहे. त्याचा परिणाम म्हणून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील दोन दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मात्र हवामान कोरडं राहणार आहे. मित्रांनो, हवामान विभागाने वर्तवलेल्या माहितीनुसार आणि अंदाजानुसार राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये व काही भागांमध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता देण्यात आलेली आहे. तर हवामान विभागाच्या माहितीनुसार हिमालयीन भागात थंड वाऱ्यांचा प्रवाह सक्रिय होत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून विदर्भ, मध्य प्रदेश आणि ओडिसाच्या काही भागांमध्ये पुढील दोन ते तीन दिवस हलक्या पावसाची शक्यता आहे. तर छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या काही भागात तापमानामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे गारपीट होण्याचा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. तर याचाच परिणाम म्हणून शेती आणि फळबागांवर मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला महाराष्ट्रात व इतर राज्यांमध्ये सुद्धा हवामान बदलाचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहे. कुठे थंडीचा कडाका वाढत आहे तर कुठे ढगाळ वातावरण हे जाणवत आहे. तर काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान सातत्याने बदलणाऱ्या या वातावरणामुळे शेती आणि फळबागांवर सुद्धा त्याचा परिणाम होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून नागरिकांच्या आरोग्यावर सुद्धा याचा परिणाम होताना आपल्याला दिसून येत आहे आणि त्यामुळे खोकला, सर्दी यासारखे आजार सुद्धा बळवलेले पाहायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठला हवामान अंदाज पाहिजे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये अवश्य सांगा. त्याचबरोबर दररोज शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या हवामान अंदाज डॉट इन स्लॅश जॉईन या लिंकवर क्लिक करून आपल्या WhatsApp ग्रुपला अवश्य जॉईन व्हा आणि हवामान अंदाजाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या हवामान अंदाज डॉट इन या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.